रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज. दलित चळवळीतील कार्यकर्ते आक्रमक होताच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्याने कान धरून काढल्या उठाबशा. 2 महिन्यापूर्वी शौर्य दिनाच्या निमित्ताने एका माथेफिरूने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्या माथेफिरूला दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी गाठून त्याला भर चौकात कान धरून उठाबशा काढून माफी मागायला लावल्याची पोस्ट केज तालुक्यासह जिल्ह्यात व जिल्ह्याबाहेर प्रचंड व्हायरल होत आहे. केज तालुक्यातील एका माथेफिरूने 2 भीमा कोरेगाव येथील 1 जानेवारी रोजी संपन्न होत असलेल्या शौर्य दिनाच्या निमित्ताने त्याच्या मोबाईलच्या इन्स्टाग्राम या सोशल मीडियाच्या अकाउंटच्या स्टेटसला जाणीवपूर्वक भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनाच्या निमित्ताने समाजाच्या भावना भडकावण्याच्या वाईट उद्देशाने आणि दोन समाजात व दोन जातीत तेढ निर्माण होऊन सामाजिक सलोखा बिघडून कायदा सुव्यवस्था बिघडवण्याच्या उद्देशाने एक आक्षेपार्ह मजकूर व्हायरल केला होता. त्यामुळे केज येथील दलित चळवळीतील विविध पक्षांचे कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. त्या दिवसांपासून तो फरार होता. दिनांक 17 फेब्रुवारी 2026 केजमध्ये दिसताच आक्रमक कार्यकर्त्यांनी त्याचा यथायोग्य पाहुणचार करून त्याला भर चौकात कान धरून उठाबशा काढायला लावल्या आणि पुन्हा अशी चूक करणार नाही म्हणून माफी मागायला लावली आहे. या त्याचा उठाबशाचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून तो माथेफिरू कोण याची चर्चा सुरू आहे. दरम्यान 2 महिन्यापूर्वी या माथेफिरू विरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 07/2026, भारतीय न्याय संहिता 186(1), 290 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसेच याच्या विरुद्ध अनेकांनी तक्रारी केलेल्या आहेत. सोशल मीडियावर आक्षेपार्ह किंवा सामाजिक सलोखा बिघडविण्याच्या उद्देशाने पोस्ट व्हायरल केल्यास कठोर कारवाई केली जाईल. स्वप्नील उणावणे, पोलीस निरीक्षक, केज.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.